नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकताय आपण बनवलेली ही सिनेमॅटिक एकदम क्लासिक अशी क्वालिटी डिझाईन आहे, तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर ही अशा प्रकारे एक बनवली आपण डिझाईन आणि दुसरी ही अशा प्रकारे एक बनवली डिझाईन. या अशा आपण दोन टाईपमध्ये या दोन डिझाईन बनवलेले आहेत, जे की तुम्हाला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आता ही व्हिडिओ आणि आपण याच टॉपिकवर बनवलेले की ही डिझाईन आपण कशा प्रकारे बनवायची. फुल्ली एडिटेबल PSD file आपण बनवलेली. या दोन्ही डिझाईन या आपण एकाच PSD फाईलमध्ये बनवलेले, जे की तुम्हाला इथे पाहायला मिळतच आहे. आणि इथे तुम्ही लेअर पॅनलमध्ये बघू शकता 1 आणि 2 नंबर. जर मी 1 नंबर हाईड केलं तर ही 2 नंबर हाईड केलं तर ही आपल्याला 1 नंबरची डिझाईन पाहायला मिळते, जी की या ग्रुप आपण एक ग्रुप बनवतो त्याचे एक पर्टिक्युलर फोल्डर तयार होतो, त्यामध्ये हे तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचप्रकारे 2, तर ही सेम 2 नंबरची एक फाईल ग्रुप फाईल बनवली, त्यात पाहायला मिळेल. हे अशा प्रकारे आपण ही डिझाईन बनवलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण आपला लोगो हाईड करू. सगळ्यात पहिल्यांदा आपण 1 नंबरची डिझाईन बघू. हे आपलं बॅकग्राऊंड, व्हाईट बॅकग्राऊंड, 10 बाय 12चा रेशो, 10 बाय 12ची हे डिझाईन आहे. तर ह्या ॲरोवरती क्लिक करून तुम्ही इथे आपली हे लेअर पॅनलमध्ये बघू शकता. आपण जास्त काय केलेलं नाही आहे, एकदम सिनेमॅटिक बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक टेक्स्ट टाकलं, इथे एक टेक्स्ट टाकले, इथे कोल्हापूरच्या अंबाबाईचे एक फोटो टाकलेला आहे. हे ते आपण टेक्स्ट टाकून घेतलं आहे, ते टेक्स्ट इथे तुम्ही वरती बघू शकता. त्याला इफेक्ट वगैरे आपण दिलेले आहेत, ते तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळेल. तर हे आता आपण हाईड करून घेऊ. तर मित्रांनो, हे आपलं बॅकग्राऊंड जे की तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल. या बॅकग्राऊंडला आपण थोडंसं ब्लर बनवलेलं आहे, ब्लर केलेलं आहे आणि ऑलरेडी देखील थोडंसं ब्लर होतं, पण आपण थोडं गॉसियन ब्लरमध्ये जाऊन आपण ब्लरिशपणा वाढवलेला आहे. आता इथे तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कारण आपण आधीच त्यावर इफेक्ट वगैरे जे काय आपल्याला करायचं होतं ते काम आपण करून त्याच्यानंतर इथे आपण इम्पोर्ट केलेलं आहे. तर हे ते आता ही एक आपल्याकडं लाईट PNG होती, इथे ही एक PNG add केलेली आहे, त्याचबरोबर या साईडला एक ॲड केलेली आहे, जेणेकरून ते देवीच्या बॅक साईडला दिसेल आणि तो पोर्शन जो इथे आपल्याला बॅकग्राऊंडला लाईटीचा पोर्शन पाहायला मिळतो इथे आणि इथे हा पोर्शन हायलाईट झाला पाहिजे. त्यासाठी इथे आपण दोन ठिकाणी ते ॲड केलेले आहे आणि ते बरोबर देवीच्या बॅक साईडला पण ॲड केलेलं आहे. तर आता ही खालची साईड आपल्याला या खालची जी जमीन आहे त्यामध्ये गेल्यासारखं दिसलं पाहिजे. तर त्यासाठी आपण इथे ब्रश टूल वापरून इथे आपण हे ब्रशच्या मदतीनं हे आपण ॲड करून घेतलेलं आहे. थोडंसं ब्रश मारलेलं आहे आणि तो ब्रश मारल्यानंतर त्याला आपण कलर बॅलन्स देखील केलेला आहे, जो की आपलं पूर्ण बॅकग्राऊंड आहे त्या बॅकग्राऊंडच्या पद्धतीनं आपण केलेलं आहे. आणि हे कलर बॅलन्स करण्याचा फायदा आपल्याला डबल झाला, तो म्हणजे आपल्या देवीचा देखील फोटो आपला बॅकग्राऊंडशी मॅच झालेला आहे. आणि त्याचबरोबर इथे आपण खाली जे ब्रश वापरलेला ते देखील आपलं मॅच झालेलं आहे. त्याचबरोबर पुन्हा एकदा आपण इथे खालची जी लेअर होती ती लेअर कॉपी करून इथे ब्लरिश फॉर्मॅटमध्ये इथे ॲड करून घेतलेली आहे. जे की थोडंफार राहिलेलं होतं ते या पद्धतीने आपण घालवलेलं आहे. आता आपल्याला टेक्स्ट टाकायचं होतं, तर टेक्स्टच्या बॅक साईडला थोडीशी आपली लाईट होती, तर डार्कनेस हवा होता, तर त्यासाठी इथे आपण पुन्हा बॅकग्राऊंडचा जो कलर आहे त्या कलरशी मॅच करूनच आपण इथे एक ब्रश यूज केलेला आहे. ब्रशचा यूज करून आपण हे टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हिंद फॉन्टचा यूज करून नाही, अनेक देवनागरी आपण यूज केलेला आहे. हा फॉन्ट आपण यूज केलेला आहे, जो की इथे तुम्हाला पाहायला मिळते अनेक देवनागरी लाईट हा फॉर्मॅट आपण यूज केला आहे आणि त्याला कलर देखील हा दिलेला आहे. त्याचप्रकारे इथे आपण इन्फिनिटी फॉन्ट यूज केलेला आहे. इन्फिनिटी फॉन्टच्या माध्यमातून आपण हे डिझाईन बनवलेली, हे टेक्स्ट आपण टाकलेलं आहे. तर याला आपण बाकीचे भरपूर इफेक्ट अप्लाय केले, पण फायनल रिझल्ट आपल्याला असा बेसिक आणि सिंपल आपण बनवला. आपल्याला जास्तच इफेक्ट वगैरे नको होते, तर आपण हा बेसिकमध्ये आपलं जे आपल्याला डिझाईनमधून जे आपल्याला साध्य करायचं होतं, पाहणाऱ्यांना प्रेक्षकांना जे आपल्याला दाखवायचं होतं ते हे सिंपल डिझाईनमध्येच आपल्याला मेसेज देता येतोय. तर ही झाली आपली पहिली डिझाईन. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या व्हिडिओचा पासवर्ड देखील तुम्हाला व्हिडिओत दोन स्टेपमध्ये पाहायला मिळेल. नाही, सिंगल स्टेपमध्ये आपण पासवर्ड देणार आहे. नवरात्र येथे आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन आपण ही डिझाईन बनवलेली आहे. सिंगल स्टेपमध्ये आपण तुम्हाला ह्याचा पासवर्ड देतोय.
तर ही आपली पहिली डिझाईन झाली. आता आपण बनवतो दुसरी डिझाईन. बॅकग्राऊंड सेमच, फक्त त्यात कलर बॅलन्स केला, थोडेफार बाकीचे देवीच्या फोटोचा कलर बॅलन्स केला. अशा प्रकारे आपण हे देखील डिझाईन बनवलेली आहे. आता इथे तुम्हाला डबल टेक्स्ट पाहायला मिळते, एक नवरात्रोत्सव आणि दुसरं जे दिसत होतं ते हे आपण देखील टाकलेले. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यूज करू शकता. आपण सेम ॲज it is हे ठेवतो. तर यात देखील आपण सेम बॅकग्राऊंड, फक्त ते थोडंसं आपण कलर बॅलन्स केलेले आहे. त्याच्यानंतर देवीच्या बॅक साईडला आपण जे लाईट PNG वापरलेले ते लाईट PNG इथे देखील आपण वापरलेले आहे. डिझाईन ही तुम्ही आता पाहू शकताय कशा प्रकारे आपली ही डिझाईन अट्रॅक्टिव्ह वाटतेय. इथे देखील आपण देवीच्या फोटोचं जे थोडंसं कलर बॅलन्स करण्याचा इथे प्रयत्न केला. त्याच्यानंतर इथे जसं की मागच्या आपण डिझाईनमध्ये दाखवलं, सेम ॲज it is आपण केलेले, फक्त या डिझाईनमध्ये आपण कलर बॅलन्स केलेला आहे. तो कशा प्रकारे केलेला आहे हे तुम्हाला ते दोन डिझाईन आपले कंपेअर करून तुम्हाला समजेल. तर हे अशा प्रकारे आपल्या या दोन्ही डिझाईन कंप्लीट झालेले आहेत आणि फायनल आपण आपला लोगो इकडे ॲड करून घेतलेला आहे. तर ह्या डिझाईन तुम्हाला पाहायला मिळतात कशा प्रकारे झालेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ या दोन डिझाईन कशा वाटल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि ते व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्याकडे पोहोचेल त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.